नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओला व्लॉगला तुम्ही छान प्रतिसाद दिला आणि तुम्ही प्रतिसाद दिल्यानंतर मलाही प्रोत्साहन दिल्यासारखं वाटतं आणि छान नवीन एनर्जी मिळते आणि नवीन छान व्लॉग शूट करावासा वाटतो. तर कालचा व्लॉग ज्यांनी बघितला असेल त्याच्या पुढचा हा पार्ट आहे. आठ वाजता माझं एक ब्लाऊज स्टिच करून झालं होतं आणि त्यानंतर बघा मग मला घरामध्ये किती आवरावरी असते, जसं की माझं आठ वाजताच्या नंतरचं रुटीन कसं असतं, कारण पूर्ण रूम क्लीन करावी लागते, कारण दिवसभरामध्ये जवळजवळ पाच ते सहा ब्लाऊज शिवले जातात. त्यामुळे बराचसा कटिंग केलेले फॅब्रिक वगैरे भरपूर बऱ्याचशा गोष्टी असतात, दोरे वगैरे पडलेले असतात, तर ते व्यवस्थित साफ करावं लागतं, फरशी पुसून घ्यावी लागते, म्हणजे इतरत्र कुठेही पसरत नाही ती गोष्ट. आणि यामध्ये मला मिस्टरांचा माझ्या भरपूर सपोर्ट होतो. शिवाय मी शूट पण केलं होतं, त्यामुळे ट्रायपॉड वगैरे ॲडजस्ट करणं ह्या सगळ्या गोष्टी मिस्टरांकडेच असतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी मला तितक्याशा मॅनेज होत नाहीत. तर त्याच पद्धतीने बघा मी अशी मस्त अशी आवरावरी करून घेते. उद्याचं काय मला प्लॅनिंग करायचं किंवा काय कटिंग करायचं ह्या सगळ्या गोष्टी आधीच ठरलेल्या असतात की उद्या आता समजा मला दोन ब्लाऊज घ्यायचे आहेत तर ते मी वरती काढून ठेवते, जेणेकरून एकदा कटिंगला बसलं की मग त्या फटाफट सुरुवातच करायचं. तर मस्त व्यवस्थित मी रूम क्लीन करून घेतलेली आहे, व्यवस्थित झाडू मारून सगळ्या गोष्टी व्यवस्थित ज्या चिंध्या असतात त्या व्यवस्थित भरून ठेवलेल्या आहेत आणि त्यानंतर एक कपडासुद्धा मारून घेतलेला आहे. तर अशी ही व्यवस्थित छान अशी रूम क्लीन झाली आहे. हे आहोंनी शूट केलेलं आहे. पटकन पटकन आपापल्या वस्तू ठेवायला शिकायचं जरा. हे पण ठेवून देशील. ए ए चल हे बघ पटकन हा रुमाल धुवायला टाक.
हो जा. हो.
चल पटकन चल. जर हे नॅपकिन पण धुवायला टाक. चल मशीन लावून देते मी आता.
मशीन लावते का?
मशीन लावते ना मग परत उद्या रविवार आहे ना, दिवसभरात लक्षात नाही राहणार माझ्या.
सकाळी लाव ना मग.
सकाळी नाही मग नको जाऊ देत, आत्ताच लावून देते एक साईडला. मग भांडी पण घासायची आहेत अजून, दुपारच्या जेवणाचे भांडी आहेत आणि आता मी मशीन लावणार आहे. असं आहे माझं रुटीन. मशीन मध्ये कपडे टाकले. लाईट आलाय ना? लाईट आली ना?
आली आहे.
ओम चल युनिफॉर्म आण तुझा. स्कूलचं युनिफॉर्म पण धुवायचंय त्याचं, मग उद्या लक्षात राहणार नाही कामामुळे. मग आता स्वयंपाक करता करता हे मशीन होऊन जाईल, साईड बाय साईड भांडी घासते आणि स्वयंपाक करते एक साईडला. साडेआठ वाजलेत, चॅलेंज नऊ पर्यंत हे सगळं उरकायचं, एक तासात मशीन होईल. खाली एक चक्कर मारायला पण जायचंय मला. मैत्रिणींचा मेसेज आलाय उद्या सुट्टी आहे. तुला नेणार नाहीये पण मी. नाही. सर्दी झाली कोणाला? कोणाला सर्दी झाली? सर्दी कोणाला झाली आहे?
मला झाली.
निघ म्हटलं की निघायचं लगेच. आता हे कोण मदत करणार मला?
मी.
कसं करणार मदत? तू भांडी घासणार आहे? नाही गं, नाही.
आ
चल युनिफॉर्म घेऊन ये फक्त तुझा, जा.
दोन्ही.
तुमचे कपडे काय असतील तर द्या, दोन्ही युनिफॉर्म.
दोन्ही.
माझे कपडे असतील ना?
चला आता वाजलेले आहेत पावणे दहा आणि जेवण झालंय माझं. आत्ता फक्त आम्ही पुलाव केलेला आहे. पुलाव केला कारण दोघांनाही जेवढी काही भूक नव्हती है ना, उशिरा जेवलो आम्ही. तर अजून साहेब आमच्या आत्ताशी जस्ट हात धुतलेला आहे आणि ओमला थोडंसं काम दिलं होतं की हे सगळं उचलून नेऊन ठेवायचं. ओमची तर अगदी झोपायची तयारी, अंथरूण वगैरे काढून ठेवलं मस्त त्यांनी आणि तिथे जाऊन आडवा पडलाय. जरा फेऱ्या मार, चल खाली दोन तीन फेऱ्या मारून येऊ. चला आता आम्ही इथं खाली जातोय पार्किंगला, थोडं लॉनवरती दोन तीन चक्कर मारून येते, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. आणि खरं तर <coughs> सर्दी आणि खोकला आहे त्यामुळे मी जात नव्हते दोन तीन दिवस. सो आज सॅटर्डे आहे, उद्या सगळ्यांना सुट्टी आहे, सगळ्या फ्रेंड्स भेटतील म्हणून मग आता खाली जाते. इथे साईड बाय साईड बघा एडिटिंग पण सुरू आहे, तर मी थोडंसं व्हॉइस ओव्हर करेन आणि आहोंना सांगितलंय थोडी हेल्प करा मला एडिटिंगला, तोपर्यंत मी अर्ध्या तासात खाली जाऊन येते. ओके आहो, yes or no?
Yes.
Yes. So चलो आता यायला अर्धा पाऊण तास तरी लागेल, मी साडेदहापर्यंत घरी येईल आणि मग तिथून आल्यानंतर हा व्लॉग व्हिडिओ एडिट शूट करेन, सॉरी हा व्हिडिओ हे करेल, अपलोड करेल. आणि कटोरी ब्लाऊजचं कटिंग जर मला झोप नाही आली तर करेल, अदरवाईज झोपून जाईल. मग सकाळी उठल्या उठल्या फ्रेश कटिंग करेल. जर रात्री केलं तर तुम्हाला दाखवेल, नाही केलं तर मॉर्निंगला दाखवेल. पण उद्या मला अकरापर्यंत हे दोन्ही ब्लाऊज द्यायचे आहेत. दुसऱ्या ब्लाऊजला मग आल्यानंतर वेळ कदाचित मी हुक्स लावत बसेल, मग असं काहीतरी करेन, मग शेअर करेन मी तुम्हाला हे दोघं जण झोपलेले असताना मी काम कशी करते ते. <laughs> ओके चला घाला टोपी बिपी घाला, चला जॅकेट वगैरे, माझं जॅकेट घेऊन ये जा. मशीनला राहिलेत आठ मिनटं, तोपर्यंत इथले कपडे काढले मी आणि अहो ना कपडेच्या घड्या घालायला लावल्यात. ओमावर चल, मशीनमधले कपडे फक्त काढून ठेवा, मी आल्यावर वाळत घालते.
हो, टी शर्ट ठेवून ये तुझी.
हां,
हो.
आणि मोठे मोठे असतील ना टी शर्ट वगैरे तुमचे तर ह्या साईडला वाळत घाला, छोटे कपडे मी तिकडे वाळत घालते बाहेरच्या बाजूला. व्यवस्थित ठेवू कबडमध्ये. तर इथे एडिटिंग सुरू आहे, त्यांना ते काम देते एडिटिंगचं. ए लपू नको, चल ये पुढे. श्रद्धा, आम्ही ना सव्वा दहा वाजलेत आणि आम्ही आलोय जिममध्ये. लोक काय म्हणतील का आपल्याला? खूप मनावर घेतलंय का? व्लॉग मध्ये दिसणार आहे तुम्ही. फारच मनावर घेतलं.
काही मनावर नाही घेतलं, फक्त बघायला आलो.
रात्री साडे दहा वाजता जिम
जिम हा प्रकार फक्त बघायला आलो.
सध्या आपण तेवढाच करू शकतो.
हो, तेच ऍक्च्युली.
ऐ टोपी टोपी आत्ता आम्ही आलोय घरी. किती वाजले? साडे अकरा. आणि आम्ही काय करतो माहिती का? कॉफी
काम करायची का?
स्ट्रॉंगच बनवायची.
मग थोडे अर्धे करतो.
मला झोपायचं नाहीये, मला एक ब्लाऊज कट करायचा आहे. ॲटलिस्ट तोपर्यंत एनर्जी टिकली पाहिजे.
अजून अजून टाकायचं?
<laughs> ओमनी पॅन्ट काय काय डायरेक्ट अशी नको.
हा, अजून अर्धे टाकायचे मी.
मी म्हणत होते कपात कॉफी टाका आणि गरम दूध टाका, त्याच्यात साखर टाकायची. उलटी केली तुम्ही. उलटी म्हणजे कॉफीची प्रोसिजर उलटी केली.
बा सर
जाऊ दे, तुमच्या पद्धतीने द्या. Coffee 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 coffee.
तू बा इथे.
चला आता कॉफी पिणार आहे. साहेब आमचे एडिटिंग पूर्ण केलेलं दिसते. Thank you. चलो उद्या भेटूया.